सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये आपण भेटूया. नमस्कार मैत्रिणींनो, मी स्नेहा काटोळे, स्नेहा टार्गेट किचनमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. चला तर आज पाहूया आपण केक कसा बनवायचा. इथं एक मी ब्रेडचा पुडा घेतला आहे आणि हॅपी हॅपी बिस्किट घेतलेत, ओरिओ पण घेतलेत कमी पडतील म्हणून. तर आता आपण पाहूया कसं करायचं ते. इथे मी ब्रेडचा पुडा घेतला आहे, ओरिओ बिस्किट घेतलेत आणि हॅपी हॅपी बिस्किट घेतलेत, कमी पडतील म्हणून. हॅपी हॅपी आणायचे होते पण ते भेटले नाहीत. हे बघा, आपण आता बिस्किटं खुले करून घेतले पॅकमधून. आता यामध्ये क्रीम असते ते आपण काढून घेऊया. अशा प्रकारे आपण सर्व क्रीम काढून घेणार आहोत. हे पहा, आपण सर्व क्रीम काढून घेतली. आता आपण मिक्सरच्या भांड्यात आपण हे बिस्किटं बारीक करून घेऊया. हे बघा, मिक्सर बारीक करून घेतले. आता एका ह्याच्यात काढून घेऊया आपण. आता आपण ओरिओ बिस्किट पण भांड्यात मिक्सरमधून फिरून घेऊया. आता आपण ब्रेड हे करू. ब्रेडला आपल्याला असं कडी कडीनं कट करायचं आहे. त्याच्या कडी कडीनं आपल्याला काटून घ्यायचं आहे. असे सर्व ब्रेड करायचे आपल्याला. अशा प्रकारे इथं एक परात घेतली मी. त्याआधी मी केक करण्याच्या आधी तुम्ही मला माझा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर मला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना माझा व्हिडिओ आवडला तर शेअर करा, कमेंट्स करा आणि तुम्ही कुठून बोलायलात काय मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या गावाचं नाव काय, तुम्ही कुठून बोलतात काय, कोणत्या जिल्ह्याहून बोलतात का कुठून बोलतात हे नक्की सांगा. चला तर आता आपण केक बनवूया.
इथं मी एक चम्मच थोडंसं वरी साखर घेतलं आहे. इथं मी वनिला सिरप घेतलं आहे, त्याचे 2 थेंब मी या साखरमध्ये टाकणार आहे. आणि साखर भिजल इतकंच पाणी मी त्यामध्ये टाकणार आहे. तर हे आपण साईडला ठेवूया. इथे मी अर्धी वाटी कोमट दूध घेतलेलं आहे. आता आपण या गरम दुधामध्ये हे मारीगोल्ड हे बिस्किट आपण हे करूया, ओरिओ बिस्किट आपण त्याची पेस्ट बनवून घेऊया. हे बघा, सगळ्या गाठी हे फोडून घ्यायच्यात आपल्याला. मस्त पेस्ट झाली आपली. आपण ह्या प्लेटला थोडंसं चॉकलेट लावून घेऊया. त्यावर अशी ब्रेड आपल्याला ठेवायचे आहे. जेणेकरून आपले हलणार नाही. हे जे आपण सिरप बनवलं तो सिरप आता या ब्रेडवर आपल्याला लावायचा आहे.
अशाच तऱ्हेने आपण त्यावर आता दुसरे ब्रेड ठेवूया. सिरप लावून घेऊया. आणि आपल्याला आता पूर्ण क्रीम अशाच तऱ्हेने आपल्याला पूर्ण ब्रेड ठेवून घ्यायचे. आणि आपल्याला सिरप लावून घ्यायचे. जसं सुरुवातीला सांगितलं तसंच आपण आता याला पण क्रीम लावून घेणार आहोत. जसं आपण पहिल्यांदा क्रीम बिस्किटची तयार केली का, तसंच कोमट दुधामध्ये ही आपण बिस्किटाची क्रीम आपण तयार करून घेणार आहोत. हे आपण साईडने लावून घेणार आहोत.
इथं मी कॅडबरी 4 घेतलेल्या आहेत, त्या यावर आता खिसून टाकायच्या आहेत आपल्याला. हे बघा, अशा प्रकारे आपण त्यावर कॅडबरी खिसून टाकणार आहोत. ही जी क्रीम होती ना बिस्किटावरची, ते आपण अशा प्रकारे आपण त्या क्रीमचं हे करू डेकोरेशन. हे बघा, अशा प्रकारे मी केकला ते लावून घेतलेली क्रीम. आता आपण हे इथे असं ठेवून घेऊया. ही चेरी आहे बघा, मी चेरी इथे लावून ठेवते. अशा प्रकारे आपला केक तयार झाला आहे. तर तुम्हाला केक कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये आपण भेटूया. धन्यवाद माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. हे बघा, माझा केक तयार झाला. कसा वाटतो, काय वाटतो तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, रेसिपीमध्ये भेटूया आपण. धन्यवाद माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.